मी अंजली पाटील, राहणार मिरज. आज म्हणजे वेळ मिळाला, म्हणजे मिस्टर एक जण एक्सपायर झाले, तिकडे गेल्यात, मग वेळ आहे म्हणून मी हँड रेज केलेला आहे. आणि मुलग्याला पण सुट्टी आहे आज, म्हणून गडबड नाही थोडी, म्हणून आज मी हँड रेज केलेला आहे. मी अंजली पाटील. माझं वजन होतं 86 किलो. 3 महिन्यात माझं 23 किलो Wt loss आणि फॅट लॉस झालं आहे. मला पित्ताचा भयंकर त्रास होता, तीव्र डोकेदुखी होती आणि पायाला क्रॅम्प येणे, छातीत धडधडणे आणि छातीत धडधड आलं की थांबतच नव्हतं लवकर. म्हणजे आपल्याला हे कोणीतरी मोठ्याने आवाज केलं तरी पण मला ते सहन होत नव्हतं. लोकांना वाटणार की काय खोटं बोलते काय, मग मी म्हणणार बघा खोटं वाटत असलं तर छातीला हात लावून, मग त्यांना खरं पटणार की हा हिचं खरोखर म्हणजे मोठा आवाज हिला आवडत नाही, असं त्यांना पण कळणार की म्हणजे असं भांडण ते मला अजिबात असं हे सहन होत नव्हतं, म्हणजे लगेच मला रडायला पण येत होतं. आता म्हणजे सगळं बंद झालंय माझं सगळं. आणि मी ह्या फॅमिलीला जॉईन झाले त्यावेळी मी वर्कआउटला पहिला जॉईन झाले, त्यावेळी माझा पाय पण उचलत नव्हता. दिवस गॅप ठेवलीस तर मग मी असं आठवडाभर केलं, दुखत होतं, परंतु मॅडमांनी सांगितलेलं, पद्मजा मॅडमांनी, की सातत्य ठेवून करायचं, तुझं होतंय. मग मी एक आठवडा केलं तरी मला पाय पण उचलत नव्हता, तरी मॅडमांनी सांगत राहिल्यामुळे म्हणजे तिथं जेव्हा कॉन्फिडन्स देतात की तू करू शकत्यास, तू दाखवू शकत्यास, तू स्पॉटलाईट होऊ शकत्यास, असं मॅडमांनी, पद्मजा मॅडमांनी सांगितल्यावर मी करत गेले. पहिला एक गाण्यावर मला स्पॉटलाईट करत गेले, मग परत 2, मग 3, असं. मग आता पूर्ण मी 1 तास व्हिडिओ ऑन करून वर्कआउट दाखवते आणि पूर्ण एनर्जेटिक असते. दिवसभर माझं काम चालू असते, थकत नाही, दमत नाही. आता पहिला कसं आळस येणार, म्हणजे दुपारी जेवल्यानंतर मला खूप आळस येणार की काय करायला नको, साधे एक ताट जरी धुवायचं असलं की नको वाटणार. आता काही नाही वाटत मला आणि मी खूप हेल्दी हॅपी आहे. आणि मला जे त्रास होते ते पूर्ण बंद झाले आणि सकस संतुलित आहार घेतल्यामुळं, मॅरेथॉनमध्ये जॉईन झाल्यावर, मॅरेथॉन मधलं पण कायम मी म्हणजे भाग घेते आणि मॅरेथॉनमध्ये असल्यामुळं कायम वेट आपलं म्हणजे जे आयडल वेट राहतं, त्यामुळं मी मॅरेथॉन कधीच सोडलं नाही. आणि आता माझी मुलगी पण आज भाग घेतलेली आहे, मला खूप आनंद झालाय.
येस. आता भांडण दुसऱ्याच चालताना धडधडत होतं, आता भांडताना धडधडतंय काय?
नाही नाही.
नाही. हा, म्हणजे आता भांडण स्वतः करताना पण धडधडत नाही, माहितीये काय? ओके, चलो जोरदार क्लॅप करू आपण अंजली पाटील साठी. हे.